नमस्कार, आपले सहर्ष स्वागत आहे. कार्तिक मासातील पवित्र एकादशीला चातुर्मास संपतो आणि देव निद्रेतून जागे होतात. यानंतर येणाऱ्या द्वादशीला जो मंगलमय सोहळा साजरा होतो तो म्हणजे तुळशी विवाह. हा उत्सव केवळ एक लग्न सोहळा नाही, तर प्रेम, तपस्या आणि त्यागाची गाथा आहे. आज मी तुम्हाला तुळशी विवाहामागील एका अज्ञात पण प्रेरणादायी कथेची नवीन रूपरेषा सांगणार आहे, जी सिद्ध करते की भक्ती आणि समर्पण कधीच वाया जात नाही. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐका. वृंदा आणि जालंधरची कथा. फार पूर्वीच्या काळात वृंदा नावाच्या एका अत्यंत रूपवान आणि धर्मनिष्ठ स्त्रीचे लग्न जालंधर नावाच्या एका महाशक्तिशाली राजाशी झाले होते. जुन्या काळातील वातावरणाचा जालंधर हा देवांनाही आव्हान देणारा पराक्रमी योद्धा होता. परंतु वृंदा ही भगवान विष्णूची निस्सीम भक्त होती. तिच्या पातिव्रत्याच्या सामर्थ्यामुळे जालंधरला कोणीही हरवू शकत नव्हते. वृंदा रोज सकाळी अंगणातील पवित्र तुळशीच्या रोपाचे मनोभावे पूजन करून आपल्या पतीच्या विजयासाठी आणि संरक्षणासाठी प्रार्थना करत असे. तिच्या भक्तीमुळे जालंधर दिवसेंदिवस अधिक बलवान होत गेला आणि त्याने स्वर्गावरही आक्रमण केले. देवदानवांच्या या युद्धात जालंधरला हरवणे अशक्य झाले होते, कारण वृंदाच्या सत्य आणि निष्ठावान तपस्येचा त्याला अभेद कवच लाभला होता. सर्व देव हताश झाले आणि त्यांनी श्री विष्णूची करुणा भाकली. विष्णूंचे छलकपट भक्तांच्या रक्षणासाठी आणि धर्मसंस्थापनेसाठी श्री विष्णूंना एक कठीण निर्णय घ्यावा लागला. त्यांनी जालंधरचे रूप धारण केले. जालंधर युद्धभूमीवर असताना श्री विष्णू रात्रीच्या वेळी वृंदाच्या महालात आले. वृंदाने पतीला युद्धातून परत आलेला पाहून त्याचे रूप आणि वेश पाहिले, पण तिच्या निष्पाप मनाने त्यात कोणताही फरक ओळखला नाही. ती अत्यंत आनंदी झाली आणि तिने त्यांचे मनोभावे स्वागत केले. वृंदाने खऱ्या जालंधरऐवजी विष्णूंनाच आपला पती मानून त्यांची सेवा स्वीकारली. इथेच नियतीने घात केला. ज्या क्षणी वृंदाचे पातिव्रत्य भंग झाले, त्याच क्षणी तिच्या पातिव्रत्याचे कवच तुटले. युद्धात देवांच्या हातून खरा जालंधर मारला गेला. विष्णूंना शाप आणि वृंदाचा त्याग. काही वेळानंतर वृंदाना आपल्या पतीच्या छळकपटाची आणि झालेल्या घडामोडींची जाणीव झाली. जेव्हा तिला कळले की तिच्या पतीचा वध झाला आहे आणि भगवान विष्णूंनी हे रूप घेऊन तिच्याशी कपट केले, तेव्हा तिला तीव्र दुःख झाले आणि तिने संतापाने विष्णूंना शाप दिला. माझ्या नाही निष्पाप पातिव्रत्याचा भंग करून तुम्ही मला माझ्या पतीपासून दूर केले आहे. यासाठी तुम्हालाही माझी आठवण येईल आणि तुम्हाला दगडाच्या रूपात माझ्यापासून दूर राहावे लागेल.
वृंदाने स्वतःच्या देहाचा त्याग केला आणि त्याच ठिकाणी अग्निकुंडात समाधी घेतली. भगवान विष्णूंना आपल्या कृत्याचा पश्चात्ताप झाला. वृंदाचे प्रेम आणि भक्ती किती महान होती हे त्यांना कळून चुकले. हळवा आणि गंभीर स्वर, तुळशीचा जन्म आणि विवाहाचे वचन. श्री विष्णूंनी वृंदाच्या पवित्र अस्थींवर जल अर्पण केले. त्या अस्थींमधून आणि भस्ममधून तीन पवित्र वनस्पती उगवल्या. त्यापैकी एक वनस्पती म्हणजे तुळस. वृंदाला मिळालेल्या शापामुळे विष्णूंना शालिग्राम नावाच्या दगडाच्या रूपात अवतार घ्यावा लागला. वृंदाच्या महान त्यागाने प्रसन्न होऊन विष्णूंनी तिला वचन दिले, हे वृंदा, तुळशी, तुझ्या निस्सीम प्रेमामुळे तू माझ्यासाठी सर्वात प्रिय असणार. तुझ्याशिवाय माझी पूजा कधीच पूर्ण होणार नाही. तुझ्या सन्मानार्थ मी कार्तिकी द्वादशीला तुझ्याशी विधीपूर्वक विवाह करून तुला माझ्या वामांगीचे स्थान देईन. भगवान विष्णूंनी वृंदाचे शालिग्राम रूपात लग्न लावले. हे